कृष्णा कुठे चाललाय सांग. कृष्णा कृष्णा ए थांबाय.
कुठं चालला?
आपण चालले डोंगराव.
डोंगराव
हा.
जंगलात.
जंगलात फिरायला चाललाय कृष्णा.
तर मित्रांनो आम्ही चाललो आहे आता सध्या आम्ही लोणार सरोवर, म्हणजे जगात फेमस आहे ते लोणार सरोवर आपल्या महाराष्ट्रामध्ये, ते पण बुलढाणा जिल्ह्यामध्ये. जसं की तुम्हाला माहिती, मी पूजेच्या गावी आलो होतो बुलढाण्याला आणि आज जाता जाता आम्ही म्हणलं लोणार सरोवर बघून जावं. तर बघा हे लोणार सरोवरमध्ये आम्ही उतरलोय आणि हे माझ्या खांद्यावरती पिहू बसली आहे आणि कृष्णा आज हे लोणार सरोवरचं ट्रेक करणार आहे. जवळजवळ दीड किलोमीटरचा आहे. आम्ही अर्धा किलोमीटर आलोय, अजून अर्धा किलोमीटर राहिले. तर बघा कृष्णा कसा चालतोय. कृष्णा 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 बोल की तू, आम्ही जंगलात आलोय.
हा. काय तू लय फास्ट पळतोय, कस काय?
कृष्णा बोल की.
हा तू कधी थांबणार मग? जाऊ तू पुढं, आम्ही सगळे थांबतो इकडे माग, सगळे मागच आहेत, तू एकटाच पुढं पुढं चाललाय. नेत्यान तुला इकडे वाघ धरून हाय तर इकडं बॉडी होय. अरे इकडे खरं खरंची वाघ आहे ती तुला नेत्यान धरून. थांब येऊ दे सगळ्यांना.
कृष्णा वाघ आहे का नाही त्याला सांग दाजाला.
हाय.
बिबट्या आहे का नाही? आहे ना? हा मी पिवळीला विचारतो, एक मिनिट, मी पिवळीला विचारतो.
अंतर पडलं ना, आता इथे सोडून द्यायचं.
पिवळे, जंगलात बिबट्या आहे का नाही? आहे का नाही? ती मग मला काय करायचं, मी तुमच्या बोकांडी बसली, मला काय सांगू नका.
<laughs>
हा मला मला घेऊन चला.
ती काय धरून बसली लगेच.
बिबट्या असो नाहीतर काय असो, जंगल तर लय खतरनाक आहे बघा मित्रांनो, एक नंबर असं जंगल आहे. आणि बुलढाण्याला काहीच असं फिरण्यासारखं एवढं काय विशेष नव्हतं, कारण मी निसर्गप्रेमी माणूस आहे. आणि बघा या ठिकाणी आम्हाला समजलं लोणार सरोवर, हे बघण्यासाठी आलोय. पावसात तर खतरनाक दिसत असणार आहे हे, आत्ताच बघा असं आहे. तर खूप मोठा खड्डा आहे इथं. असं म्हणलं जातं की दीड किलोमीटर खाली खोल खड्डा पडला होता पृथ्वीला. पन्नास हजार वर्षापूर्वी एक उल्कापिंड पडला होता या ठिकाणी, त्याचाच हा भाग बनलेला आहे. आणि इथून खाली दीड किलोमीटर असं खोल पाणी आहे. तर तेच आता हे नाही, हे नाही, ते लांब आहे.
इथं पण पाणी.
अच्छा किती लांब आहे अजून. हा
बाकी कसला रोड आहे खतरनाक जंगलातून.
तर हा जो व्हिडिओ जो ब्लॉग आहे तो तुम्ही एंड पर्यंत बघा, कारण तुम्हाला एंडला तो सरोवर दिसणार आहे आणि तो आम्ही दाखवणार आहे डायरेक्ट लाईव्ह.
हा डायरेक्ट लाईव्ह सगळं, सगळा रोड बीड तुम्हाला जायचं असलं कधीतरी रोड बघून या, सगळा रोड तुम्हाला दाखवतो ह्या व्हिडिओ मध्ये.
हा कृष्णा चल ट्रेकिंग चल, पळत जावा. Go go fast, go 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 go.
Krishna लागला परत पळायला.
हा पिऊची माझी हालत लय खराब झाली. पाठीमागं दाजी आणि ताई, सॉरी सुटे सुटे सुट्या ताई, दाजी ताई पूजा तिघ जण पाठीमागे. आणि सासूबाईला आम्ही वरच बसवलंय, कारण खाली सासूबाईला आम्हाला असं सगळ्यांना घेऊन जावं लागलं असतं खांद्यावर.
<laughs> पिवडीला घेतलंय तसं.
हा आणि पाणी आणलं तिला ब बरं केला. हा
हा पाणी पाण्याच्या बाटल्या तरी महागच आहेत. लय लांब आहेत ही सगळी. बघा कुठे आहेत दिसतात का तरी का, लय लांब आहेत. आणि आम्ही सगळी पुढे आलोय कृष्णामुळे. कृष्णा पळतोय. हो येतात सगळी दमादमानी.
अरे येते का नाही
हा तेव्हा का लाल झाड, लाल फुलाचं झाड तेव्हा का वरती, तेव्हा का
काय कसला?
घामाला पार
काय झालं?
घामाला
घाम आला होय. कशाला पळतोय इतका?
नड घामाला
<laughs> जा मामाला बोलून आण मागून.
ते म्हण. येते इथं पाणी का आलं नाही तू?
हो काय म्हणतो?
येते इथं पाणी का आलं नाही तू?
आणि इथं प्राण्यांना प्राण्यांना पाणी पिण्यासाठी बघा असं हे छोट छोट तलाव बनवलेलं आहे इकडं.
माझ्या लक्षातच नाही लागा. हा हा इथं प्राण्यांना ही बिबट्या ही येतात इथं, त्यांच्यासाठी पिण्यासाठी पाणी.
बिबट्या कासव माकड इथं येतात आणि त्याच्यासाठी पाणी येऊ शंभू.
हा
हे जरा वेगळीच लोकेशन आहे आतमध्ये. काय रे
चला रोड आहे आतमध्ये.
रोड आहे, जाऊन बघू शकतो का?
हा सगळी ह्या रोडनी चालत, आपण इथल्या मधल्या रोडनी जाऊ बघू.
थांबते आपल्या घरचे पुढे जातात, नेटवर्क पण नाही पुन्हा बॉम्ब मारत बस.
<laughs> हे कृष्णा तू तू त्यांना बोलव जा.
कसलं जंगल आहे
हा
शंभू, मला तर भेट वाटतंय बाबा.
<laughs> तेव्हा वरती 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 वरती
अयो वट वागळ आईच्या गावात.
तेव्हा किती लटकून बसल्या तर.
होय महुळण वट वागळण
एवढी कशी बघती
तो पिऊ काय वट वागळ
बघ पिवडे काय किती ते बघ,
बुड बाबा.
वट वागळ आहे दाजी पका वट वागळ लय तर महुळ पण येत.
बघ किती लटकून बसल्या तर. लय मोठी मोठी एकदम आगे मोहळ.
अहो दोनशे तीनशे वट वागळ असेल दाजी.
हा बघितला इकडं तर जा सगळ्या झाडावर लटकून बसल्या तर.
एवढे कसं आईच्या गावात होय वट वागळ कसलं येतं दाजी.
<laughs> पिऊ पिऊ बघ
ओ
<laughs> पिऊ कृष्णा बघितलंय का बघ.
हो हो काय हो कसं चालतंय ते
सगळ्या झाडांवर बसल्या सगळ्या सगळ्या इथं वरती पण. तो
बाबा
आई शपथ
हो का हो का
ते बघा, ते बघा,
वट वागळ आहे ते.
हो का
मोठ मोठ.
अयो अयो कसलं
कसलं त्याचं पंख बाग कसलं कसलं दिसतात पंख त्याचं बाग कसलं दिसतात.
दाजी.
बोल मोठं कॅमेरा दिसत नाहीत नीट, पण असं समोर समोर इतकं जे मोठं दिसतात ना, लय खतरनाक आहेत.
एकामेकाला धरू धरू बसतात. अयो आम्ही कुठं पण चाललोय जंगलातनं, खरं खरच्या जंगलात आलो आता. लय झाडं नेन काय काय इकडं. खाली बघ ए बाबा, किसना साप बिप असत्या तिकडं.
तळ बघायचं हा, ते तळाला जायला लय वेळ लागेल आपल्याला. अवघं बाबा. हो. तर हे बघ ते तळ
हो इथून मधून जायला तर लय लाकडं बिकडं पडल्यात
मित्रांनो, ते जे हो का हेच ते आहे तळ, दीड किलोमीटर खाली असं म्हणतात.
आणि उल्का बीट पडलेला इथं मंदिर.
आणि तिकडे एक तिकडे एक हे आहे मंदिर आहे, तिथं जायला आपल्याला इकडून जवळजवळ अजून मला असं वाटतं अर्धा तास लागेल. आणि अर्धा तास कंटिन्यू व्हिडिओ चालू ठेवू शकत नाही, त्याच्यामुळे मी मधनं शिरलो आणि म्हणलं फक्त तुम्हाला तळं दाखवावं. आणि हे बघा, ज्यावेळेस पावसाळ्यात पाणी असतं त्यावेळेस कुठपर्यंत पाणी जातं तुम्ही ह्याच्यावरून अंदाज लावू शकत असाल. हे बघा इथे सगळे पांढरे पांढरे झालेले आहेत सगळे. शंभू जरा थोडंसं पुढे जाऊन वर मोबाईल घेऊन थोडंसं तळं दाखवण्याचा प्रयत्न कर बरं.
हा थांबा, चला तुम्हाला तळ दाखवतो. इकडं लय झाडं बिड पडल्यात, इथं पाणीच पाणी इथं. हा तुम्हाला दाखवतो, गाळ झालाय गाळ सगळा. हे बघितला, ही हे पाय ठेवलं की पाय रवतो इथं खाली. मी असं लाकडा लाकडावरनं जाऊन तुम्हाला दाखवतो बघा. हे बघितला गाळ आहे सगळा. ओ हु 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 पाणी आठ
असं वरनं दाखव, झूम बघ होत असेल तर.
तळ तरी हा दिसतंय तळ. इथं बघितला, इथभर पाणी आलंय. मी महाग जातो नाही तर मी जायचो ह्यात आतमध्ये डायरेक्ट <laughs> सगळ्या. इथला कसं आहे तर बघा तळ इकडे असं. आणि आपण व्हिडिओला इथंच एंड करू, कारण इकडं काय आता अजून आतमध्ये काय जाता येणार नाही. इथंच पाय बघितला कसं आतमध्ये जायला लागलं, म्हणून आतमध्ये काय अजून जाता येणार नाही, नीट दाखवता येणार नाही. तर तळ पूर्ण आपण तळ्याकडे जाणार आहे ना, ती व्हिडिओ येईन आपल्या मेन चॅनलला.
जाणार आहे कॉमेडियन चॅनल येणार आहे.
हा मेन चॅनलला आपल्या पांडुरंग वाघमारे कॉमेडियन ह्या मेन चॅनलला येईन तो व्लॉग, तर त्यात नक्की बघा.
कारण
ह्या व्हिडिओला आपण एंड करू है ना.
या व्हिडिओला आपण आता इकडेच एंड करू, कारण जास्त तुम्ही आता आम्हाला जायला अजून अर्धा तास लागणार, अर्धा तास तुम्ही काय बघणार नाही. त्यामुळे मी मधनं शिरलो आणि इथून दाखवलं, तिकडून तळ छान दिसेल. तर कृष्णाचा हा ॲडव्हेंचर कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. कृष्णा बोल ना, ॲडव्हेंचर कसा वाटला? कृष्णा, कृष्णा बोल की.
कृष्ण चालला.
चल, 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 चल.
वाघ बिन कृष्णा बघ, लक्ष ठेव. हो हो हो, बैठला कसली बसल्या तर ही. चला चला चला. हा हु हु हु. चला आपण या जंगलातनं बाहेर निघू. माकड बारकी किती लय येत. ए ग बसे ग बसे, ये ना अंगाव. बघितला, सगळी त्यांची फॅमिलीच बसली इथं, बारकी मोठी सगळी इथं. आमच्या इथं घामाघूम झालं सगळं, हातवाला झाला. भेटला इथं माकडं बसल्यात, बारकी पण आहेत आणि मोठी पण आहेत, बघतात आमच्याकडे.
अकर अकर.
पिव कशी बघती होय पिवले.
तर चला मित्रांनो, आपण ह्या जंगलात ना आता पहिले निघूया. इथं बघा, हे माकडं बघा, माकडं.
हम्म इथं बसल्यात.
चला आता आम्ही
हो, मला लय भ्या वाटायला लागले बाबा इथलं. चला, ते डेंजर बघा की कसले, पहिल्यांदाच बघते, मोबाईललाच बघत होती.
का अगं तुझेच पाहून येते.
हा गा बसा.
हा
खरंच मी भावांच्या हाताला धरून आले बाबा तिथं, मला लय भ्या वाटलं.
चला
पिवळे दाखवते येऊ करून.
पहिले डिलीट कर,
हा
डिलीट कर. हा चला चल.
सगळ्याच डिलीट करा ना.
हू चला आपण एंड करू.
वानर वानराचं पिल्लू बघ.
कुठं बघतोय लय, सगळीच बघतात. बारी कोण आलंय कोण आलंय कोण आलंय. चला
हा चला.
डिलीट होत आहे.
Bye bye.
होय.